नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय झाला. आता महाराष्ट्रातील खासगी कंपन्यांमध्ये कर्मचाऱ्यांसाठी 9 ऐवजी 10 तास काम करणे शक्य होईल. कारखाना अधिनियम 1948 आणि महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम 2017 यात सुधारणा करून हा बदल घडेल. या निर्णयाचा मुख्य उद्देश राज्यात गुंतवणूक वाढवणे आणि रोजगाराच्या संधी निर्माण करणे आहे. सरकारचा असा विश्वास आहे की हा बदल व्यवसाय सुलभता वाढवेल. नव्या नियमांनुसार कारखान्यांमध्ये कामाचे तास 9 वरून 12 पर्यंत जातील, तर दुकाने आणि आस्थापनांमध्ये 9 वरून 10 तास होतील. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हे अतिरिक्त तास ओव्हरटाईम मानले जातील, ज्यासाठी कर्मचाऱ्यांना दुप्पट पगार मिळेल. तिमाही ओव्हरटाईमची मर्यादा 125 तासांवरून 144 तासांपर्यंत वाढेल. कर्मचाऱ्यांच्या लेखी संमतीशिवाय अतिरिक्त काम करून घेतले जाणार नाही, याची खात्री दिली गेली आहे. कामगार विभागाच्या प्रधान सचिव इद्देस कुंदन यांनी या बदलांमुळे कामगार आणि मालक दोघांनाही लाभ मिळेल असे म्हटले आहे. हा बदल विशेषतः महिलांसाठी अनुकूल वातावरण तयार करेल. हा निर्णय 20 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या आस्थापनांना लागू होईल. लहान उद्योगांना नोंदणीतून सूट देण्यात आली, ज्यामुळे त्यांच्यासाठी व्यवसाय करणे सोपे होईल. सुमारे 85 लाख छोट्या व्यवसायांना या निर्णयाचा फायदा होईल अशी अपेक्षा आहे.